बाबासाहेब आंबेडकर आणि शिवाजी महाराज यांच्यातला प्रसंग ऐका काही लोक पाहायचे बाबासाहेबांचं शिवाजी बाबासाहेबांचं पुस्तकावर मनुस्मृती ग्रंथ का जाळला तेव्हा मी उत्तर देतोय त्यांना हे लक्षात घ्या जर पटलं तर टाळ्या वाजवा नाही तर सोडून द्या लक्षात घ्या लक्षा बघा समतेचा एक एक मोठी भीमान नाही काय कालमत मान शीतल धम्मा काटेकोरपणे पाळला अरे त्या काशीच्या गणगा का भट्टाने जेव्हा राजांचा राजा भीषण टाळला आणि म्हणून मी अभिमान होतो सुंदर असा म्हणून मूर्ती ग्रंथ चालला म्हणून मूर्ती ग्रंथ चालला <laughs> अरे पैसे न मानून परत केली सुबेदा ये केदारबाई हा भाऊ शिवराया वाणी आशावा हा भाऊ गा भाऊ शिवराया वाणी नाव मंगेश आहे म्हणून अरे कवि मंगेश अतुलाचा गात दि शिवराया आणि बाप बाकीच्या काही महापुरुषांचं नात काय आहे ज्या दिवशी राजा नाकारला त्या दिवसापासून बाराव्या दिवशी जाऊ महासाहेब निघून गेले आणि म्हणून हे आता पैसे न म्हणून केली आता एक मुखला म्हणतात चाल म्हणतोय चाल आता जे आताच्या लोकांनी म्हणलंय म्हणून म्हणतो मलाही सगळं नमतंय असं जगाची अरे कीर्ती साऱ्या जगाची नजर हिंदुत्वाची कीर्ती साऱ्या जगाची नजर हिंदुत्वाची अरे कुन्हा कुणा वाद जास्त थरावते माझ्यासाठी आता मला सगळं जमतय असं काय नाही पण कलाकाराला जात पंत काही नसते म्हणून हा जे आपण म्हणतो तसं होईल पण याच्यात तस कधी होणार नाही जरा विचार करा संभाजी महाराजांचा थोडा तरी म्हणून शेवटच गडव केलत त्याने मायाचं नव्हतं कोणी दादा बघा काय लिहिलंय धर्मान केलत त्याने मायाचं नव्हत कोणी पण त्या लग्नाचं खूप सुंदर तुम्ही गायले त्याबद्दल सर्वच गावकऱ्यांच्या वतीने तुमचे आभार आणि तुमच्यासाठी ऐका मंगेश भाऊ तुमच्यासाठी दत्ता भाऊ निर्वळ आमच्या इथले दुकानदार त्यांनी शंभर रुपये दिले तुम्हाला धन्यवाद चला चितुली पुतुली चला बरं पुढच्या गावाचं नाव आहे